आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या आदेशानुसार मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. या आदेशामध्ये हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान गॅझेट लागू करण्याचा उल्लेख करण्यात आला असून या निर्णयाचा तीव्र निषेध अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं करण्यात आला आहे. महात्मा फुले समता परिषदेचे अनिल गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देत शासनाचा हा आदेश तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. निवेदनावर गोरे यांच्यासह बंडू मेत्रे, सुरेश फड, दिगंबर जाधव, बबलू टाक, विशाल बुधवंत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आरक्षण सोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं म्हणजेच महायुती सरकारनं जे आश्वासन दिलं, जे जी आर काढले, जे गॅझेटच्या ब- बद्दल जे बोलल्या जात आहे, आपण पाहत असाल की हैदराबाद गॅझेटचा तिथं प्रामुख्यानं उल्लेख होत आहे. तर हैदराबाद गॅझेटचा जर तुम्हाला उल्लेख पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये मराठा समाजाची बावीस हजार पाचशेची नोंद आहे. जर बावीस हजार पाचशे तिथं मराठे आहेत तर मग तुमच्याकडे अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी कशा आल्या? त्या अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी तुम्ही ग्रामपंचायतला तुम्ही ब- नोंद करणार आणि त्याच्यानुसार तुम्ही वंशावळ काढून त्यांना देणार. असं जर होणार असेल तर ही शुद्ध ओबीसीची फसवणूक आहे. या गॅझेटच्या माध्यमातून किंवा या फसवणुकीच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार इथल्या ओबीसीवर सरळ सरळ टोळझाड टाकण्याचं काम करत आहे.
परंतु कालच्या गॅझेट प्रसिद्ध केल्यामुळं ओबीसी समाजात प्रचंड संभ्रम आहे, भीतीचं वातावरण आहे. गेल्या मंडल आयोग लागू केल्यापासून अनेक ओबीसीचे बांधव, आमचे ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि शैक्षणिक आर आरक्षण घेऊन त्यांचे कुटुंब कुठेतरी स्थिरावू लागले आणि अशातच हे सगळं हिरवल्या जातं काय अशी भावना, जनभावना या ओबीसीच्या मनात रुजू आहे. त्यामुळं हा उद्रेक म्हणून आज ओबीसी समाज बांधव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
ओबीसी समाजामधून कोणत्याही स- घटकाला आरक्षण देऊ नये. ओबीसीचं ताट हे वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामधून दुसऱ्याला आरक्षण देऊ नये. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा आम्ही विरोध करतो. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, पण आमच्या ताटातून तुम्ही कोणाला अ, आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना केली आणि यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहेत आणि त्यानंतर भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे महामोर्चा काढणार का काही दिवसात काढण्यात येणार आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
आगामी सार्वत्रिक निवडणुकांकरिता महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना उद्या चार सप्टेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. प्रसिद्ध केलेली प्रभाग रचना ही महानगरपालिकेचे मुख्यालय, नटराज रंगमंदिर प्रभाग समिती कार्यालय तसंच कल्याण मंडपम प्रभाग समिती कार्यालय इथं कार्यालयीन वेळेत पाहावयाला उपलब्ध असणार आहे. याशिवाय महापालिकेच्या वेबसाईटवर देखील प्रारूप प्रभागाचे नकाशे पाहावयास उपलब्ध असणार आहे. प्रसिद्ध झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवरती हरकती व सूचना घेण्याकरिता पंधरा सप्टेंबर ते दुपारी तीन वाजेपर्यंत अवधी देण्यात आला आहे. सदर हरकती या प्रभाग समिती कार्यालय तसंच मनपा मुख्यालयातील निवडणूक विभागात दाखल करता येतील अशी माहिती आयुक्त नितीन नार्वेकर यांनी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ते ओबीसीतून असू नये अशी मागणी आज गंगाखेड ओबीसीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन तहसीलदारांना देत तहसीलच्या प्रांगणामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान ओबीसी हिताच्या विविध मागण्यांसाठी तहसीलसमोर अखंड धरणे आंदोलन करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या ऐरणीवर आला आहे. मराठा समाजाच्या जनआंदोलनासमोर नमते घेत राज्य सरकारनं घटनेशी विसंगत असा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयामुळं आपलं आरक्षण संपुष्टात येण्याची भीती ओबीसी समाजात निर्माण झाली असं मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. हा अध्यादेश त्वरित रद्द करावा यासाठी लढा देण्याचा निर्णय ओबीसी नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, मंगेश ससाने यांच्या उपस्थितीत घेण्यात आला आहे. त्यानुसार आज गंगाखेड इथं सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी गोविंद लटपटे, गोविंद यादव, बालाजी मुंडे, गोविंद मानवतकर, साधना राठोड, सुरेश बंडगर, मनोज मुरकुटे, रामेश्वर भोळे, बाळासाहेब पारवे, संदीप केंद्रे, लक्ष्मण लटपटे आदींची उपस्थिती होती. मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलादुन्नबी हा सण पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या समाजासाठी हा दिवस अत्यंत पवित्र व महत्त्वाचा आहे. याच दिवशी प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस असून मोठ्या श्रद्धा व उत्साहानं हा सण साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. या पार्श्वभूमीवर जातीय सलोखा, सामाजिक सौहार्द, शांतता व सुव्यवस्था कायम राहण्यासाठी जिल्ह्यातील देशी दारूची दुकानं, बार, रेस्टॉरंट पूर्णपणे बंद ठेवण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी जिल्हाधिकारी व राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर मोहम्मद गौस जैन, एहसान खान, इर्शाद अली, शेख सुलेमान, मोहसिन शेख, अतुल किनवटकर, शेख समीर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पक्षाच्या वतीने माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं आहे की पाच येत्या पाच तारखेला प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिन म्हणून साजरा करतो सर्व मुस्लिम समाज. त्यानिमित्ताने दारू विक्रीवर त्या दिवशी बंदी लावावी आणि ड्राय डे म्हणून डिक्लेअर करावा, ही विनंती त्यांच्याकडे मी दिलेली आहे.
परभणी जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचा सत्यम दिव्यांग संघटनेकडून पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलंय. या सत्काराला उत्तर देताना जिल्हाधिकारी यांनी दिव्यांगांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या असतील त्या लवकरात लवकर मंजूर करून न्याय देण्याचं काम करू असं आश्वासन दिलं. यावेळी संजय वाघमारे, राहुल शुभगत, संतोष जोंधळे, रामराज कांगणे, सुरेश पाचपुंजे, गजानन दुधारे, जलील खान, बालाजी पौळ, अभिनंदन गुळवे, रमेश खंडागळे, अनिल पामे, रमेश खंडागळे आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आज अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. परिषदेच्या माध्यमातून महावितरणच्या वतीनं जिंतूर तालुक्यातल्या नागापूर येथील तक्रारदार पशुपालक सुभाष आंबोरे यांना नुकसान भरपाईचा धनादेश डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ग्राहकांच्या प्राप्त विविध तक्रारींवर चर्चा करून त्या सोडवण्यात आल्या. बैठकीला doctor Vilas More, R T O Ashish Parashar, औषध व अन्न प्रशासन विभागाचे ए ए चौधरी, वैद्यमापनशास्त्र विभागाचे एस डी देशमुख, आरोग्य विभागाच्या रेवती महाजन, महावितरणचे एस एस कादरी, कृषी उपसंचालक एस एम जाधवर, पोलीस निरीक्षक अनिरुद्ध काकडे, ग्राहक परिषदेच्या डॉक्टर संगीता अवचार, गुलाब शिंदे, जनार्दन आवरगंड, सोपान टोले, मधुकर मुळे, श्याम रणेर, गंगाधर देशमुख, संजय केकान यांची उपस्थिती होती. गेल्या सहा महिन्यांपासून शासकीय कार्यालयामध्ये अनधिकृत वातानुकूलित यंत्र काढण्यात यावेत या मागणीसाठी मनसेच्या वतीनं पाठपुरावा करण्यात येतोय. मात्र महापालिका अधिकारी ही उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तसंच वातानुकूलित यंत्राबाबत मागवलेली मार्गदर्शनाची प्रत देखील देण्यात येत नव्हती. त्याचबरोबर अनुकंपा लाभार्थी यांची गेल्या दीड वर्षापासूनची हेतू पुरस्सर हेळसांड करण्यात येत होती. यासह अन्य मागण्यांसाठी मनसेच्या वतीनं जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली आज तीन सप्टेंबर रोजी महापालिकेच्या आयुक्तांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी अर्जुन टाक, खंडू राऊत, आनंद शिंदे आदींनी सहभाग नोंदवला.
विषय बरेच आहेत आमचे. आतापर्यंत आम्ही रीतसर येऊन सगळे पत्रव्यवहार करून आणि विशेष करून खुर्चीवर बसून सगळे अर्ज केलेले आहेत. इथले जे घोटाळे चालतात त्याबद्दल पुराव्या सगळ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि दुसरा माझा फेवरेट विषय म्हणजे एसी संदर्भातला. ते एसी संदर्भात जून महिन्यात मी यांना निवेदन दिलं होतं आणि यांनी सतरा जुलैला मला पत्र दिले की आम्ही नगर विकास खाते जे आहे मंत्रालय मुंबई इथे आम्ही मार्गदर्शन मागवलेले. खरं तर शासन निर्णयाला कुठलंही मार्गदर्शन मागत नसतात.
आणि मग त्यांना म्हणलं की त्या मार्गदर्शनाची प्रत तुम्ही मला द्या, तर अद्यापही त्यांनी मार्गदर्शनाची प्रत मला दिली नाही. त्यांचं हे मार्गदर्शन मागवल्याचं पत्र सतरा सातचं माझ्याकडे आहे. त्यांनी आतापर्यंत कुठलं दिलं नाही आणि फिरवाफिरवी कुठलं मार्गदर्शन तयार केलं नाही, काय नाही. त्यांना असं वाटलं की ह्यांना हे पत्र दिलंय, भांगभुंग सारखं निघून जाईल, की फार समोरच्याला अंडर एस्टिमेट करतात. त्यासाठी सुद्धा आम्ही म्हणजे जुने आयुक्त गेले, नवीन आयुक्त आले, त्यांना सांगितलं सगळं, पण आठ दिवस पंधरा दिवस झाले त्यांना पहिल्यांदा आल्याबरोबर भेटून. पहिले आम्ही काही ठिय्या आंदोलन वगैरे केला नव्हता. त्याच्यानंतर श्री बबन तडवी हे अनुकंपाचे जे आहेत, त्यांचे जी आर वगैरे सगळे शासनानं काढलेले आहेत. अद्यापही ह्यांच्याबद्दल दीड वर्षापासून यांना हेतू पुरस्कार फिरवलं जाते. त्याच्यामुळं श्री उपायुक्त बबन तडवी ह्यांची कसून पूर्ण ह्यांच्याकडे जे जे काही विभाग आहे ह्यांच्या हाताखालून ज्या ज्या फायली गेलेल्या आहेत त्या सगळ्या नियमानं गेलेल्या आहेत, व्यवस्थित गेलेल्या आहेत, विहित वेळेत गेलेल्या आहेत का नाही, त्याबद्दलची त्यांची दप्तर तपासणी लावण्यासंदर्भात आम्ही परत एक निवेदन दिलं होतं पंधरा दिवसापूर्वी, पण अजूनही त्याबद्दलही कुठलीही कारवाई झाली नाही, कुठल्या ह्यांच्या हालचाली दिसत नाही. त्याकरिता म्हणून आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या गंगाखेड रोडवरील अनुसया टॉकीजपासून ब्राह्मणगावपर्यंत महामार्गावर रेडियमच्या दिशादर्शक पट्ट्या, स्ट्रीट लाईट व सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि महापालिका आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर तुकाराम भारती, युसुफ कलीम, गणेश गाडे, प्रमोद कुटे, मुजफ्फर खान, यशवंत सोनवणे, कमलेश ठेंगे, शेख सुफियान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी अवयवदानासंबंधी माहिती देऊन नागरिकांना मार्गदर्शन करणं आवश्यक आहे. अवयवदान ही चळवळ बनली पाहिजे, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती आवश्यक असल्याचं मत अवयवदान चळवळीचे प्रणेते डॉक्टर कैलास जवादे यांनी केलं आहे. मानवत तालुका पत्रकार संघ आणि ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं दोन सप्टेंबर रोजी नगर परिषदेच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये अवयवदान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अंकुश लाड तर व्यासपीठावर केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष संजय नाईक, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रसाद जोशी, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शेख आशेक हुसेन यांची उपस्थिती होती.
मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं डिजिटल मीडिया पत्रकारांचं राज्यव्यापी अधिवेशन चौदा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर इथं होत आहे. हे अधिवेशन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. उस्मानपुरा भागातील संत एकनाथ रंगमंदिरामध्ये सकाळी अकरा वाजता या अधिवेशनाला सुरुवात होईल. अधिवेशनाला परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, प्रदेशाध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त शरद पाबळे, प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, कोषाध्यक्ष मनसूर शेख यांची उपस्थिती असणार आहे. या अधिवेशनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यासाठी मार्गदर्शक धनंजय लांबे, अनिल फळे, अब्दुल खदीर, संजय वरकड, शिवनाथ राठी, प्रकाश जोशी, सोसो खंडाळकर, माणिक साळवे, शांतीलाल गायकवाड, सुनील वाघमारे, प्रकाश भगनुरे, कानिफ अन्नपूर्णे, माधव जामनिक, खंदारे दादा, बालाजी सूर्यवंशी आदी परिश्रम घेत आहेत. गंगाखेड तालुक्यातल्या राणी सावरगाव इथं देवी मंदिराच्या पाठीमागील तलावामध्ये दोन सप्टेंबर रोजी सायंकाळी महादू शिंदे वय अडतीस वर्षे यांचा बुडून मृत्यू झाला आहे. आज सकाळी सुरू असलेल्या शोध मोहिमेमध्ये शिंदे यांचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला असून शोधकार्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांसह पोलीस दलानं सक्रिय सहभाग नोंदवला आहे. पंचनाम्यानंतर सदर देह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या मासूम कॉलनी भागात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत रोख चौऱ्याहत्तर हजार रुपये व सोन्या चांदीचे दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फजलुद्दीन पटेल यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. ते घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते व त्यात तीस ऑगस्टच्या दुपारी चार ते दोन सप्टेंबरच्या पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी घरफोडी करत रोख रक्कम, चांदीचे दागिने, हातातील घड्याळ असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल चोरला आहे. सोन्या चांदीचे दागिने देखील चोरट्यांनी लंपास केले आहेत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज प्राप्त व्हावा याकरिता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या मराठवाड्याच्या मध्यवर्ती ठिकाणी C band Doppler weather radar बसवावे अशी मागणी जिल्ह्यातील प्रगतिशील व महाराष्ट्र शासनाच्या विविध पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं आज केली आहे. कृषीभूषण सोपान अवचार, एकनाथ साळवे, ओंकार शिंदे, बाबासाहेब रणेर, विठ्ठल जवंदाळ, नरेश शिंदे, गणपत शिंदे, मंगेश देशमुख, अनिल बुलबुले, कृष्णा भोसले, सुरेंद्र रोडगे, प्रताप काळे, पंकज क्षीरसागर, माणिक रासवे, हेमचंद्र शिंदे, पुरुषोत्तम शिंदे, मोहनगिरी आदींच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भारत सरकारचे पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांना याबाबत एक तपशीलवार निवेदन दिले आहे. शारदा महाविद्यालयात सय्यद सय्यदा तस्लीम सय्यद गनी या मागील आठ वर्षापासून सूक्ष्मजीवशास्त्राच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी यावर्षी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ महाराष्ट्र शासन युजीसी मार्फत घेण्यात आलेल्या सहाय्यक प्राध्यापक पदासाठी घेतलेल्या सेट परीक्षेमध्ये सूक्ष्मजीवशास्त्रामध्ये त्या उत्तीर्ण झाल्या आहेत. त्याच्या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून प्राचार्य डॉक्टर बबन पवार, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक संतोष नाकाडे, प्राध्यापक अंजली शिंदे, प्राध्यापक दत्ता चामले, प्राध्यापक इंद्रायणी देशमुख, सुरेश जयपूरकर यांनी अभिनंदन केले.
गंगाखेड इथं घराच्या छताच्या लोखंडी अँगलला एका पस्तीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ही घटना दोन सप्टेंबर रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सातच्या दरम्यान हरिओम नगरामध्ये घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर श्रीधर आगलावे यांनी याबाबतची खबर दिली असून त्यांचा भाऊ सिद्धेश्वर श्रीधर आगलावे यानं राहत्या घरी छताच्या लोखंडी अँगलला साडीच्या साहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे. या घटनेमागचं कारण समजू शकलं नाही. जिंतूर येथील पोलीस प्रशासनाच्या विरोधात पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर धरणं आंदोलन सुरू करण्यात आलं असून उपोषणकर्त्या वहिदा बेगम आया खान या उपोषणाला बसल्या आहेत. त्यांनी दिलेल्या निवेदनामध्ये जिंतूर पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. शारदा महाविद्यालयातल्या उर्दू विषय घेऊन बी ए व एम ए केलेला विद्यार्थी शेख मुस्तकीन शेख बशीर यानं महाराष्ट्र शासनाकडून नुकत्याच घेण्यात आलेल्या सहाय्यक प्राध्यापक पदासाठीच्या सेट परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केलं असून त्याला उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर काझी कलीमुद्दीन व डॉक्टर नुरुल अमीन यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याच्या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर बबन पवार, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर संतोष नाकाडे, सुरेश जयपूरकर यांनी अभिनंदन केले. परभणीत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. शहरातल्या गांधी पार्क गणेश मंडळानं यंदा साकारलेला बाबा बर्फानी अंबरनाथचा सजीव देखावा भाविकांचं विशेष आकर्षण ठरतोय. दर्शनासाठी दिवसरात्र भाविकांची मोठी गर्दी होत असून लहानपणापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील लोक भक्तिभावानं या देखाव्याचा आनंद घेत आहेत. गांधी पार्क परिसरात सध्या उत्सवी वातावरण अधिकच रंगतदार झालं असून मंदिरं, आकर्षक आरास, सजावट आदी भाविकांची गर्दी यामुळं परिसरामध्ये आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वातावरण दिसून येतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.